Doctor Kankariya यांच्या मानकनया ट्रस्ट आयोजित भारतातील पहिल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेले आगळे वेगळे दुसरे बालपण कला आनंद उत्सव 2025 स्पर्धा रावसाहेब पटवर्धन स्मारक समिती सभागृह इथं थाटामाटात संपन्न झाल्या. दुसरे बालपण आनंदोत्सव 2025 स्पर्धेची सुरुवात सकाळी 9 वाजता ज्येष्ठ कविवर्य चंद्रकांत पालवे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व नटराज पूजनाने झाली. सदर प्रसंगी संयोजन समितीचे मानकनया ट्रस्टच्या संचालिका डॉक्टर सुधा कांकरिया, संचालक डॉक्टर प्रकाश कांकरिया, नंदकुमार देशपांडे, सदाशिव मोहिते, रसिक ग्रुपचे अध्यक्ष जयंत येलुलकर, प्रसाद बेडेकर, गुरुमाऊलीचे चंद्रकांत पंडित, प्रशांत कटके, लेखक चंद्रशेखर जोशी, पुरुषोत्तम जाधव उपस्थित होते. आयोजित दुसरे बालपण स्पर्धेत 8 संघाच्या माध्यमातून 56 ज्येष्ठ कलाकारांनी आपले कलागुण सादर केले. भारतीय सण आणि उत्सव या दोन विषयांवर कलाकारांनी नाटिका, नृत्य नाटिका, संगीत नाटिकाद्वारे आपले कलागुण सादर केले. नृत्यविशारद सौ सुरेखा डावरे, अभिनय क्षेत्रातील नावाजलेले देवप्रसाद सोहनी, संगीत क्षेत्रातील तज्ज्ञ अभिजित आपस्तंभ यांनी परीक्षण केलं. भारतीय सण आणि उत्सव या स्पर्धेचा विषय असल्यामुळे नवरात्र, गणपती उत्सव, मंगळागौर, प्रत्येक महिन्यात येणाऱ्या सणांची ओळख, विठोबाची वारी, दिवाळी वगैरे सणांचे उत्साहवर्धक सादरीकरण उपस्थितांच्या मनाला भावून गेलं. डॉक्टर सुधा व डॉक्टर प्रकाश कांकरिया यांच्या संकल्पनेतून घेण्यात आलेल्या या आगळ्या वेगळ्या स्पर्धेबद्दल समाधान व्यक्त करत उपस्थितांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, मी वैशाली चोपडा, न्यू संकल्प स्मार्ट सखी ग्रुपची फाउंडर मेंबर आणि हा ग्रुप हा सिनियर लेडीजचा ग्रुप आहे. श्री डॉक्टर कांकरिया यांचं मानकनया ट्रस्टतर्फे न्यूजपेपरमध्ये जेव्हा वाचलं की यांनी सिनियर लोकांसाठी दुसरे बालपण ही नाट्यस्पर्धा ठेवलेली आहे, तर मी ग्रुपवर टाकलं की आपण घ्यायचा का भाग, तर इतक्या हौशेनी खूप जणी तयार झाल्या, पण यांचे लिमिटेशन होते 10 जण, त्यामुळे आम्ही 10 मैत्रिणींना घेऊन हा एक प्रोग्राम सेट केला, नाटक लिहिलं. सगळ्या सामाजिक प्रश्नांवर थोडे थोडे पॉईंट घेऊन आम्ही वेळेत कंप्लीट करण्याचा हा प्रयत्न केला आहे. 15 मिनिटाचा टाईम असल्यामुळे खूप सामाजिक प्रश्न नाही घेता आले आम्हाला, पण बऱ्यापैकी मेन मेन मुद्दे घेतले आहेत. जसं फोनचा वापर जास्त होतोय, म्हाताऱ्यांना तारुण्य आलंय, तारुण्यांना म्हातारपण, 40-40 वर्षाची मुलं झाली तरी अजून लग्न होत नाही आहेत आणि आई कायमच घाईत असते, आई मुलीचा संबंध कसा राहिला आहे, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही गणेशोत्सवातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गणपती आम्ही तुमच्या आमच्यातला दाखवला आहे, म्हणजे तो पेपरवाला आहे, ॲमेझॉन पार्सलवाला आहे, रिक्षावाला आहे, यात पण गणपती आहेत. तर अशा प्रकारे एक संवाद साधून खूप सुंदर अशी नाटिका आम्ही इथे सादर केलेली आहे आणि याचा खूप आनंद होतो आहे. होपफुली सगळ्यांना आवडेल. ह्या नाटिकेचं आयोजन, या प्रोग्रामचं आयोजन केल्याबद्दल मी कांकरिया सरांचे आणि सुधाताई कांकरिया यांचे मनपूर्वक स्वागत आणि धन्यवाद करते. Thank you so much.